आतापर्यंत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सूत्र हातात घेतल्यापासून रेल्वे अपघातांची मालिका सुरूच आहे. आतापर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार 325 प्रवासी रेल्वे अपघातामध्ये मरण पावलेत. हा आकडा अत्यंत गंभीर आहे. तुम्ही बुलेट ट्रेन आणत आहात, तुम्ही मेट्रो ट्रेन देखील आणत आहात, सुपरफास्ट ट्रेन आणत आहात, पण सामान्य जनता ज्या लोकल ट्रेनमधून अथवा पॅसेंजर ट्रेनमधून प्रवास करते त्याच्या सुधारणेबाबत केंद्र सरकार काही करायला तयार नाही. रेल्वे सुद्धा केंद्र सरकारला श्रीमंतांसाठी चालवायची आहे का, अशी संतप्त प्रतिक्रिया आणि सवाल संजय राऊत यांनी केला आहे.
रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सूत्र हातात घेतल्यापासून ही अपघातांची मालिका सुरूच आहे आणि आतापर्यंत 325 प्रवासी या अपघातात मरण पावलेले आहेत. 325 हा आकडा अत्यंत गंभीर आहे. तुम्ही बुलेट ट्रेन आणताय, तुम्ही मेट्रो ट्रेन आणताय, तुम्ही सुपरफास्ट ट्रेन आणताय, पण सामान्य जनता ज्या लोकल ट्रेनमधून किंवा ज्या पॅसेंजर एक्सप्रेसमधून प्रवास करते, ती सिग्नल यंत्रणा, ते रूळ, बरं का, या संदर्भात सरकार काही करायला तयार नाही. तुम्ही बुलेट ट्रेनचा दिखावा करताय, त्यासाठी प्रचंड पैसे खर्च करताय, पण सामान्यांचं जीवन जे आहे, जे लोकल ट्रेनमधनं प्रवास करतात, त्या पॅसेंजर ट्रेनमधनं प्रवास करतात, त्या संदर्भात सरकारकडे कोणत्याही योजना नाही. हे रेल्वेसुद्धा त्यांना श्रीमंतांसाठीच चालवायची आहे.
रेल्वे मंत्री इतर राज्यांमध्ये प्रचार करण्यात व्यस्त आहे. अब फिर से ये सब हो रहा है, क्या?
देखिए, ये सरकार डीरेल है. जब से ये नए रेलवे मंत्री ने अपना पदभार संभाला है, फिर एक बार और पहले भी, तब से उनके कार्यकाल में जो अपघात हुए हैं, एक्सीडेंट हुए हैं, उसमें 300 से ज़्यादा लोगों की या पैसेंजर्स की मौत हुई है. ये बहुत बड़ा आंकड़ा है, गंभीर है. आप बुलेट ट्रेन लाना चाहते हैं, हाँ, आप metro train, superfast train, ऐसी बहुत बड़ी योजना आपकी है, लेकिन सिग्नल सिस्टम या रेलवे की जो लाइन्स है जिसमें मरम्मत की ज़रूरत है, उसके आपका ध्यान नहीं है. तो सामान्य लोग जो है वो कैसे जिएंगे और कैसे प्रवास करेंगे?
300च्या वरती आकडा म्हणतात, मात्र हे कुठेतरी 400 पारच्या मध्ये कुठेतरी होतं त्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये.
ते त्यांना खरं म्हणजे 400 पारच्या आकड्यात गुंतल्यामुळे त्यांना 300 पार पॅसेंजरचा मृत्यू दिसला नाही. ठीक आहे.